ते आणून दिलं का तुम्ही मग श्रीखंड? हं? प्रियंका तुम्हाला फोन केला होता ना, ते म्हणे बाबाला फोन केला म्हणे श्रीखंड आणण्यासाठी. आथाले पाहुणचार.
हो दिलं, तिच्याजवळ दिलं. ती म्हणे आता बाबा जेवणच करा म्हणे, स्वयंपाक झाला म्हणे. म्हटलं तर सध्या तर काही भूक नाही आहे बा.
घ्या ना मग जेवण करून. म्हणते झालं स्वयंपाक तर.
जाऊ दे, कसं भूक नाही आहे सध्या. ते संग संग बसू ना काय आता, काय दुसरे पाहुणे आहेत काय बाई आहे?
नाही रे, असं बा नवाडे पाहुणे नाही आहेत, पण जेवून घे आ? <laughs> भूक नाही लागली का तुले? का रे श्रीधर? मला सांगितलं सगळं विद्यानं. ते किशोरच्या नवरीनं असं केलं म्हणे. काय बापा, म्हणजे काय गोट्ट टाकायची असते रे तुझ्या आमच्या, हं? त्या बापूच्या माया. आता मला तर असं होत राहिलं, काही घरी जातो काही देईला सांगतो. काय पोरगीनं असं केलं, अशी कशी कशी हिंमत वाढली रे एकदम एवढी जबर.
जाऊ दे बाई, आता ते काय नारळात पाणी देवाची करणी. आता ते पोराच्या पोटातले गुण का तुम्ही पाहिले काय? वरून पाहिले जाते बाई, गुण नाही पाहिले जात. तिचे आई बाबा चांगले आहेत, त्याच्यासोबत बोलणं होते बाय. काय करते एकूण ते एक पोरगी लाडान दशा पारली, ते लाडानं वाया गेलं काम सगळं. कोणा कुठे दुखलं होतं बाई तिला आपल्या घरी, पोरले राहतच नाही आलं, काय करावं सांग.
हो ना रे, शबारली लेकाची. ते एकटं एकटं ठेवलं का नाही तुम्ही, म्हणून झालं ते असं अकोल्याले, म्हणूनच तिची हिंमत वाढली. सगळं मग राहिली असती की नाही बाराक महिने, एखादं लेकरू गिकरू व्हायला तर बरं राहिलं असतं. मला तरी वाटते एखादं लेकरू व्हायला तरी इथंच ठेवावं होतं शेगावात. मग लेकराच्या निमित्तानं शाळेत गेले लेकरू टाका लागते अशा अशा निमित्तानं मग ते दुसरीकडे गेली असती राहायला तर चालून गेलं असतं. पण नवीन नवीन असती तिकडे गेली, तिची माया पातळ झाली तुमच्याबद्दल, त्याच्यानं झालं हे असं. म्हणून तिने घरचं ते कसं तिकडे बी तिला कोणीच नाही ना रे, एकटीच आहे ती. त्याच्यामुळे तिला काही अशी सवय नाही गोकुळात राहायची. नसान कोंबडी आहे लेकाची. काय करा भला बेकार वाटून राहिलं माया म्हणाले.
जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ.
आता तुम्ही पाहिलं की नाही बाई, हा आज नोकरी लागली झाली. आता तो काय म्हणे, तिला सांगूच नको म्हणते नोकरी लागली म्हणले तर. सांगा आता, मी म्हटलं होतं नाही तर की तिला फोन करून सांगतो. हा म्हणते काही गरज नाही बाई, धीट एवढी आहे म्हटलं, गेल्यापासून फोन नाही म्हटलं नवऱ्याला. सांगा कशी आहे बरोबर समजत नाही का आपला आपला संसार. एक फोन नाही केला बाई त्याले, सांगा. आणि तोच कायला करते मग, त्यानं बी नाही केला, दोघं बी सारखेच झाले. तो तर नाव बी घेत नाही तिचं. सांगा तुम्ही आल्यापासून तुमच्या तो त्या तोंडात तुम्हाला नाव दिसलं काय तिचं? घेतच नाही तो नाव, तर त्याच्यापेक्षा पुढचा आहे मग तो. आता चालला तो आज, आता गाडी आहे त्याची 11 वाजता, 11:30 वाजता चला यवतमाळले.
अरे तिच्या संग काही पाठवू जा म्हटलं ना त्याला, जेवण घेऊन करून पाठवू.
घातलं जीव त्याच्या भावाजे आहे ना, त्या दोघीला सांगा नाही लागत, जीव खाऊ घातलं त्याले. जेवा जेवा गाडी हाय गाडी हाय करून जीव घातला त्याले. हो ना, यायचं पाहून पाहून मी शिकली लेकाची खूप तोंडी. मला भलता राग राहिला तिचा. एक फोन नाही करत कधी मला, कधीच नाही. आता गेल्यापासून फोन नाही. तशी जाते की माईच्या घरी एक फोन ना करे म्हटलं मला, कधी कधीच नाही केला. आता तर अजिबातच नाही. आपल्यालाच करायला लागे. या दोघी कशा करतात मला फोन, ते तर करतच नाही. अहं.
बरं जाऊ द्या, काय आहे एवढं, काही लांबण लावू नका. कसं दिसते दिसते दिसते, बरोबर नाही वाटत. आई, आत्या, येतो ग मी. नमस्कार करू दे आत्या, आशीर्वाद देते या भाच्याली.
हो रे, अरे आशीर्वाद संगच आहे रे बापा. तुया नोकरी तर लागली बापा तुले, आता तुझ्या घर बसलं की झालं.
काय आत्या, जाऊ दे ना. काय घरबीर काही बसावं लागत नाही. पैसा जरुरी आहे जीवनात, पैसा कमावणं जरुरी आहे.
अरे बापा, पैसा कोणासाठी कमवशील राजा? कोणी घरातच नसलं तर आ? बायको लेकरं आण ना तिला. आता नोकरी बी लागली तुले. आता आजच आण म्हणतो का मी? 8 दिवसांना आण, 15 दिवसांना आण, महिन्याभरानं आण लेकाचं, पण आण जरूर बापा. हा अरे कशाला हाताने संसार मोडतो? कसं आहे बाबू, कमी जास्त होतच राहते. ते काही बोलली असेल, तू काही बोलला असेल, दोघं एकमेकाला माफ करा.
आत्या, तिचा विषय सोडून तू काही बोल माझ्यासोबत, समजलं ना? तिचा विषय नको घेऊ तू.
मग का तुला आणखीनच नाही का रे आता?
काय परत परत तीच ते, हा भांडण करतात, मग आणखी माहेरी जातात, आणखी परत येतात, आम्ही चांगलं झालो, आम्हाला माफ करा, आम्ही इथं राहतो. परत त्यांना घेऊन यायचं आणि परत मग काही ना काही होतेच, मग अजून त्यांना पाठवून द्यायचं. तेच ते तेच ते, कंटाळलो मी नुसतं. हे चालू आहे बायकांमध्ये. तिला चांगली तिची थंडीच होऊ दे, मी तर म्हणतो. मला पाहिजेच नाही, नकोच आहे मला ती, पाहिजेच नाही ती मला. तिला काय वाटून राहिलं की तिच्याशिवाय अधुरा आहे मी? मी माझं जीवन जगू शकत नाही का? हा, मी एवढा लहानचा मोठं झालो, 28-29 वर्षाचं माझं एज आहे. आतापर्यंत का ती होती का माझ्यासोबत? ती होती का? मग मला काही गरज नाही आहे तिची. तिला जर माझी गरज नाही आहे तर मला पण काही गरज नाही आहे तिची, समजलं का? हा ठीक आहे, जास्त नको बोलू, फार डोक्याला ताण नको देऊ. जाय, पहिला दिवस आहे, चांगले व्यवस्थित जाय नोकरीवर आणि व्यवस्थित कामाकडे लक्ष दे जरा. पाहू आपण नंतर काय आहे ते. हो बाबा, येतो बाबा मग. हो ये ये.
फोन करजो रे बापा, फोन करजो किशोर.
हो ग बाई, करतो मी तुला फोन. येतो आत्या.
हो बापा, ये.
आत्या, आई, तुम्ही जेवून घ्यायचं असतं, सोबत सोबत चांगलं धकलं असतं. तुम्ही दोघी खाऊन राहिले. ते वहिनी, गायत्री वहिनी, प्रियंका, छाया वहिनी सगळं सोबत बसलं असतं, चांगलं वाटलं असतं.
मी म्हटलं आत्याला, आता नाही म्हणते. नाही ना विद्या, सध्या भूक रे. अरे बाबू, काय बाबा, काही थकत नाही रे गोपाल. जेव तू, जेव बाबा जेव, तुला काम करायला लागते. मला काय खाणार बसणं घरात.
तुला तर जांभळा येऊन राहिल्या बा ते. हा, झोप येऊन राहिली काय? अजून तर जेवण बाकी आहे.
<laughs> ती हाते काही खरं नाही बाबू, रातभर काही झोप लागली नाही, आता त्याला झोप येऊन राहिली, जेवणही राहिलं.
अरे काऊन बाई, झोप नाही आली का तुला रातभर? काऊन बाई, काय झालं?
अरे बापा, काही दे रे ते नवीन ठिकाणी गेले की मला झोपच नाही येत श्रीधर. <laughs> नवीन ठिकाणी हा बाय मच्छर होती एक दोन, एक दोन मच्छर, जास्त नाही, एक दोन मच्छर आहेत तुमच्या खोलीत. भले गुंगुंग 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 करत ते कानाच्या भोवती भोवती. इनं मच्छर यायचं ते लावलं माटीन का काय मशीन. हे म्हणे बाई पंखा लावतो, म्हणे बापा पंखा काही लावू नको, आपण दोघी म्हाताऱ्या बुड्या, आपल्याला थंडी वाजते. आ <laughs> मग काय लय वेळ झोप नाही आली. मग आली सकाळ सकाळ, मग काय चांगलं वाटते काय, मग उठली. लय वेळ झोपून झोपून राहणे आपल्याला चांगलं नाही वाटत. आणि त्यातल्या त्यातल्या आज पौषातला रविवार, हं? पौषातला रविवार ते आहे म्हणतात सुनीनं सकाळून पूजा केली बाबा सूर्यनारायणाची. भली नेमाची आहे बाबा गोपाल ती बायको. बाप्पा सकाळीच उठली लगे सळा सारून रांगोळी अन सूर्यनारायणाची पूजा सकाळच केली तिनं. नाही चला कडे ही पूजा करायली, आपण काय दलिंद्रावाने झोपेल राहा म्हटलं.
सांगा आता, ते पूजा इकडे करून राहायची, त्या झोपून खोलीत पडून राहायचं असतं. आता जेवण करून झोपून राह, तब्येत खराब होईल नाही तर.
नाही रे, <laughs> जेवा तुम्ही जेवा, मी बसतो खाली. छान झाला होता हो स्वयंपाक प्रियंका ताई. प्रियंका ताई, तुम्ही खूपच ट्रेन झाला गड्या स्वयंपाकामध्ये. छान भाजी वगैरे मस्त केली होती. आणि ते काय आहे आज उपास आहे म्हणे तुम्हाला, ते सूर्यनारायण काढले तुम्ही नाही चंदनाचे ताटावर, आज काय म्हणजे काढत असते का आज? हो ग बाई गायत्री, तुला माहित नाही का? तू कधी केलं नाही का ते व्रत? अगं पौषातला रविवार आहे ना पहिला, पौष महिन्यातले चारी पण रविवारी सूर्यनारायण काढत असतात आणि उपवास करायचा. म्हणजे सूर्यनारायणा विसर्जन व्हायच्या आधीच आपण जेवण करून घ्यायचं. मग रात्री चालत नाही बरं जेवायला, रात्री काही चालत नाही. मग सकाळी जेवण करून घ्यायचं आणि ती सूर्यनारायण आपण जे ताटामध्ये काढले ना चंदनाचे, ते आपण विसर्जन करून टाकायचं त्यांचं. समजा सूर्यनारायण डुबायच्या आत विसर्जन करून टाकायचं. असं व्रत मी दरवर्षी करत असते आणि काढलंच पाहिजे, ते चांगलं आहे आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या परिवारासाठी चांगलं राहते, भाग्यकारक आहे, चांगलं केलं पाहिजे. अच्छा हो का? अय्या हो का? बापरे, आमच्या आईनं कधी सांगितलं पण नाही मला. आज म्हणत होते ते म्हणे प्रियंकानं पूजा केली म्हणे, मी मी करत होती म्हणे पहिले, आता माझ्या होतच नाही म्हणे, म्हातारी झाली तर. आधी खूप करायची म्हणे व्रत वाकलले मी. म्हणतात तुम्ही मला कधी सांगितलं पण नाही असं असते म्हणून. तर म्हणे सांगावं का लागते म्हणे, तुझ्या आई नव्हती करत का म्हणे, आईचं नव्हतं पाहिलं का म्हणे तुझ्या, अशी म्हणे. आज खरं सांग का, माझ्या मम्मीने पण कधी केलं नाही बाई. अच्छा हो का? नाही बा, माझी मम्मी करत होती, माझी पण आई करत होती, मला पण माहीत आहे. मी दरवर्षी करते उपास, यावर्षीच मी प्रेग्नन्सीमुळे नाही केलं. नाही तर हिचं लग्नाच्या आधी मीच काढत होती सूर्यनारायण.
हो का? अच्छा, गावाकडे राहते ती प्रथा. आता मी कसं सिटीमध्ये वाढली ना, त्याच्यामुळे मला काही एवढं त्यातलं नॉलेज नाही आहे. यवतमाळला कसं म्हणजे मला माहीतच नाही, खरं सांगू का, मला माहीतच नाही. माझ्या मम्मीने कधी केलंच नाही. छान वाटलं पण, छान पूजा वगैरे पाहून प्रसन्न झालं मन माझं.
हो. <laughs>
किशोर भाऊ गेले मग यवतमाळला. <laughs> आता आमचा यवतमाळला मी पण आणि किशोर भाऊ पण. आता एखाद्या वेळेस जाईन त्यांच्या रूमवर, मी आणि प्रतीक दोघं जण जाऊ आम्ही, पाहून येऊ कसं आहे काय आहे तर. मला म्हणे ना वहिनी या मग एखाद्या वेळेस म्हणे. म्हटलं हो नक्की.
हो, जाजून एखाद्या वेळेस मग आता दोघं यवतमाळ यवतमाळले झाले तुम्ही, जाजो आता.
बापरे, पण का हो छाती ते किशोर भाऊ तर नाव पण घेत नाही बायकोचं, अजिबात नाव पण नाही घेत. मी काढलं तर त्यांनी गोष्ट मोडली माझी. म्हणजे त्यांनी मला असं इग्नोर केल्यासारखं केलं. खूपच म्हणजे हे झालं का वाद त्यांचे, अजिबात नाव घेत नाही बायकोचं. नकोशी झाली त्यांना बायको. कसं होईल हो यांचं?
हो ना, ते आता ते सध्या घेत नाहीत, रागात आहेत ना. तर कसं का आता नवीन नवीनच आहे ना, आता 8-10 दिवस झाले तिला जाऊन, राग शांत झाला की मग घेतील. तस लायकीची आहे ते पण, तिनं पण एक फोन नाही केला म्हटलं किशोर भाऊले, कमी आहे का ते?
हो ना बाई, कमाल आहे बाई त्यांची. मी तर एवढं माझ्या माझं भांडण झालं असतं नवऱ्यासोबत माझ्या, मी यांना 100 फोन लावले असते. किती कठीण वाटते बरं, कसं वाटते बरं ते लग्न झाल्यानंतर आईकडे राहणं, नवसं एकदम भांडण वगैरे, तेवढं काय होतच असते. मग एवढं का राग धरून बसायचं का मनामध्ये काही पण आपलं. मला वाटते तुम्ही पण मागे गेल्या होता ना हो प्रियंका ते, तुम्ही आल्या पण नाही ना?
हिच्या इच्छाने गेली होती ना ग मी, माझ्यासोबत भांडण केलं होतं नाही हिनं. हे काय चांगली आहे का? माझ्यासोबत भांडली होती नाही, त्याच्यामुळे मग मी गेली. मग काय तर. प्रियंका चुप बस ना, एकदम नको काही सगळं सांगत जाऊ ना घरातल्या गोष्टी कोणाला. ते काय दुसरी आहे का? पण तरी पण एकदम विश्वास टाकून नाही सांगायचं, आपल्या घरातल्या गोष्टी कधीच सांगायच्या नाही कोणाला.
हो का? अरे बापरे, खूपच जल्लाद आहे हो मग तर.
नाही ग, जल्लाद कशाला असणार आहे. आता कसं आहे गायत्री, आता आमचा परिवार मोठा आहे ना ग, तू एकटी आहे, त्याच्यामुळे मोठा परिवार असला ना तर प्रत्येककडे प्रॉब्लेम आहेच आहे. प्रत्येक घरचं घरघरची कहाणी आहे, ते घरघरची कहाणी <laughs> होतच राहते. समजदारी घ्यावं लागते ग, जाऊ दे ना, काय एवढं मागचं मागे टाकायचं, समोर चालायचं.
हो ते पण आहे म्हणा. सर तुमच्या समजदार नसतात ना हो चाहते, तुम्ही खूप समजदार आहे. <laughs> आता बेबी झालं की येऊ आम्ही परत.
हो मग, नाही तर काय, यावंच लागेल.
हो ना, मला खूप उत्सुकता वाटून झाली तुमच्या बेबीची. आता किती वेळ आहे हो ताई बेबी यायला?
आता एखादा महिना पकडून घे तू.
अरे बापरे, हो का? आता तुम्हाला 9 मंथ लागला आणि मग कधी पण होऊ शकते ना डिलिव्हरी, नाही का?
हो ग, ते देवाच्या हाती आहे आता, कधी पण होऊ शकते, पण सगळं डॉक्टरच्या हिशोबाने एक महिना टाईम आहे अजून.
हो का? <laughs> छानच आहे ना, मस्त.